नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय श्रीराम. मित्रांनो, आज आहे प्रजासत्ताक दिन आणि मी आता जातो आहे शाळेत आणि आता आकाशवाणी चौकात थांबलेलो आहे मी. तर माझा मित्र येतो आहे आणि आम्ही दोघे सोबत जातो आहे शाळेत आणि सगळे मित्र येणार आहेत. चला.
काय आलं?
आलेलो आता लहानपणीपासून तर दहावीपर्यंत मी इथंच होतो. आता ध्वज वगैरे फडकवला गेले. दहावीचा वर्ग इथे. इथे सगळे शाळेतले मित्र. आलो आम्ही दोघे पोलीस ग्राउंडला. आता तिथं परेड वगैरे चालू होणार थोड्या वेळात.
माननीय नामदार गुलाबराव पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी.
आता राष्ट्रगीत वगैरे झालेलं आहे इकडे.
आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाचा आणि गौरवाचा आजचा हा दिवस आहे.
ऐ मेरी ज़मीं,
अफसोस नहीं जो तेरे लिए.
गौरव वगैरे आलेले आहे.
कलाबाई चिंतामण कोळी या मोहाडीच्या आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी यावं.
हा गौरव आहे, युवराज आहे आणि हा गौरवचा मित्र आहे. आणि मागे तो एक गौरव आहे अग्रवाल आहे, मोहित.
त्यांना
आता गौरवने आम्ही सर्व आलोय.
मिड राईट कॅम्पस अंतर्गत जळगाव जिल्ह्यातील प्रमाणित संस्था म्हणून.
गौरव गेम्बल घेऊन आला इथे आणि मागे दुसरा गौरव आहे ना, तो मोहित अग्रवाल आणि इकडे युवराज आहे.
यानंतर जिल्हा कौशल विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन.
चला, पुढचा कार्यक्रम बघूया.
महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे ना रहे. मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका ना पड़े कभी रंग तेरा, जिस्मों से निकल के खून कहे.
आता थोड्या वेळात परेड वगैरे चालू होणार आहे.
दर्द निमाणे दी पीड़ नूं हर दे, ओ रब्बा मेरे, कोई कलमा पढ़ दे. हो मुद्दतां होया, ओ जिंदगी हस्सियां, मरहम बन जा हुण मेहरबान.
तेरी मिट्टी में मिल जावां, गुल बन के मैं खिल जावां, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरी नदियों में बह जावां, तेरे खेतों में लहरावां, इतनी सी है दिल की आरज़ू.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी.
हमने कहा है तुम भी कहो, फिर मुस्कुराएगा इंडिया, फिर जीत जाएगा इंडिया, जो साथ दे सारा इंडिया, फिर मुस्कुराएगा इंडिया.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा सारे जहां से अच्छा.
सोबत आहे आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तसंच पोलीस अधीक्षक. मी सर्वांना विनंती करेन.
विद्यालयामध्ये जवळजवळ 33 वर्षापासूनची मलखांबाची परंपरा आहे. मलखांब हा खेळ कीर्तीचा पुढे खेळ म्हणून देखील ओळखला जातो. नैतिक बाजू गोपाळाचा बाजवा हा सादर करतो. एक तास वीरासन, चतुरासन.
हे प्रत्येक जण आपले आपले वेगवेगळ्या प्रकारे कला दाखवत आहे मलखांबमध्ये.
आता आम्ही पोलीस ग्राउंडहून घरी जातो. याला एका ठिकाणी सोडतो मी शिंदे कॉलनीत आणि मग मी घरी जातो. पुढे बघू मग. इकडे मेहंदीच्या कार्यक्रमाला आलेलो आहे मी आता.
ਸਖੀਆਂ ਨੇ ਸਜਣਾ ਏ, ਮੈਂ ਵੀ ਸਵਰਨਾ ਏ, ਅੱਜ ਦਿਨ ਚੜਿਆ ਤੇਰੇ ਨਾਮ ਦਾ ਵੇ।
दीपाली ताईचा आज मेहंदीचा कार्यक्रम आहे आज इथे.
ਸਾਰਾ ਸ਼ਹਿਰ ਅੱਜ ਹੋ ਗਈ ਵੇ ਰੱਬ ਦੀ ਮਿਹਰ। ਹਾਏ ਸਜਿਆ ਏ ਵੇ ਸਾਰਾ ਸ਼ਹਿਰ, ਅੱਜ ਹੋ ਗਈ ਵੇ ਰੱਬ ਦੀ ਮਿਹਰ। ਚਿੱਟਾ ਕੁੱਕੜ ਬਨੇ ਰੇ ਤੇ, ਚਿੱਟਾ ਕੁੱਕੜ ਬਨੇ ਰੇ ਤੇ, ਕਾਸ਼ਨੀ ਦੁਪੱਟੇ ਵਾਲੀ।
आता मेहंदीच्या कार्यक्रमावरनं मी घरी जातोय. आणि मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कधी आवडला असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.